नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 8 ऑगस्ट. 8 ऑगस्ट रोजी आपण काही महत्त्वाच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांदा भावाबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर चला बघूया शेतकरी बांधवांनो. मालेगाव मुंगसे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1499 रुपये आणि सरासरी 1300 रुपये. कळवण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 450 रुपये, जास्तीत जास्त 1700 रुपये आणि सरासरी 1100 रुपये. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 236, जास्तीत जास्त भाव 1571 आणि सरासरी 1360. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1357 आणि सरासरी 1270. पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1832 रुपये आणि सरासरी 1400 रुपये. देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 250 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सरासरी 1300 रुपये. नामपूर करंजाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1455 रुपये आणि सरासरी 1230 रुपये. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1600 रुपये आणि सरासरी 1300 रुपये. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.